आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा संच मान्यतेच्या शिबिराच्या संदर्भातला आहे. अर्थात हे पत्र काही मोजक्याच जिल्ह्यांच्या संदर्भात जरी असलं तरी संच मान्यता शिबिराच्या अनुषंगानं महत्त्वाची माहिती देणार आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण या पत्रामध्ये काय म्हटलं ते जाणून घेऊया. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षात उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयांच्या संच मान्यता निर्धारण करण्याबाबत शिबिराच्या आयोजनाबाबत उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की शिक्षण उपसंचालक कार्यालय नागपूर विभाग नागपूर या कार्यालयाकडून नागपूर विभागातील जिल्हा स्तरावर उच्च माध्यमिक विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयांचे सत्र दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संच मान्यताबाबतच्या शिबिराचे आयोजन माहे डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये करावयाचे आयोजित केले आहे. सत्र दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संच मान्यता शिबिराच्या अनुषंगाने आपल्या स्तरावरील आपल्या अधीनस्थ सर्व उच्च माध्यमिक विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य मुख्याध्यापक यांना सत्र दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमधील स्टुडंट्स आधार व्हॅलिडेशन रिपोर्ट अद्ययावत ठेवण्याबाबत तात्काळ कळविण्यात यावे. शिबिरादरम्यान संच मान्यतेकरिता स्टुडंट्स आधार व्हॅलिडेशन रिपोर्ट सादर करणे अनिवार्य आहे. त्यामुळे सदर बाबतीत कोणीही दुर्लक्ष करणार नाही याबाबत आपल्या स्तरावरून सूचना देण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करावी. तसेच सदर शिबिराला उपस्थित राहताना दरवर्षीप्रमाणे आवश्यक त्या सर्व कागदपत्रांसह दाखल खारिज रजिस्टरसह उपस्थित राहण्याबाबत सुद्धा कळविण्यात यावे. जिल्हा आहे भंडारा, पंचायत समिती भंडारा जिल्ह्यातील सर्व पंचायत समिती. दिनांक तीन बारा दोन हजार चोवीस दहा ते दोन ही वेळ आहे आणि स्थळ आहे जे एम पटेल कनिष्ठ महाविद्यालय भंडारा. गोंदिया जिल्ह्याच्या संदर्भात गोंदिया जिल्ह्यातील सर्व पंचायत समिती चार बारा दोन हजार चोवीस वेळ दहा ते दोन धोटे बंधू कनिष्ठ महाविद्यालय गोंदिया हे स्थळ असणार आहे. सत्र दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संच मान्यताकरिता खालील क्रमाने दस्तऐवज नस्तीस संलग्न करणे बंधनकारक आहे. कनिष्ठ महाविद्यालय उच्च माध्यमिक विद्यालयाचे कव्हरिंग लेटर प्रपत्र अ नमुनासोबत संलग्न आहे. प्रपत्र फ अनुदानित विना अनुदानित स्वयं अर्थसहाय्यित तसेच सर्व शाखांचे एकच प्रपत्र फ सादर करावे.
विद्यार्थ्यांचा आधार व्हॅलिडेशन रिपोर्ट, सत्र दोन हजार बावीस दोन हजार तेवीस व दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसची संच मान्यता, सत्र दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसची शिक्षार्थ कपात देय असल्या केल्याची चालान प्रत लागू असल्यास, अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित तुकड्यांचा कार्यभार स्वतंत्र प्रपत्रात सादर करावा. मुखपत्र एक कायम शिक्षकांची नावे, मुखपत्र दोन परिवीक्षाधीन कालावधी सुरू असलेल्या शिक्षक शिक्षण सेवकांची नावे, मुखपत्र तीन मान्यता घ्यावयाच्या शिक्षकांची नावे, कार्यरत शिक्षकांची सेवाज्येष्ठता यादी स्वाक्षरीसह आणि अतिरिक्त शिक्षक यादी. यासह सेवानिवृत्त, स्वेच्छा सेवानिवृत्त, निधन झालेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती विषयनिहाय दिनांकासह. प्रपत्र क्ष शिक्षक मान्यतेच्या प्रती, तुकडी मान्यतेचे शासनादेश, शी उ स यांचे आदेश, माहिती तंत्रज्ञान इतर अतिरिक्त विषय मंजुरीचे आदेश, अनुदानाचे शासनादेश तसेच शी उ स यांचे आदेश, ऑनलाईन प्रवेशाची विद्यार्थ्यांची यादी व प्रवेशाचा शाखानिहाय गोषवारा नागपूर शहराकरिता म्हटलेला आहे. संस्था अल्पसंख्याक अल्पभाषिक असल्यास तसे प्रमाणपत्र, मावक यांच्याकडून प्रमाणित केलेल्या बिंदू नामावलीची प्रत, गाव आदिवासी विभागात मोडत असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र. असं माननीय शिक्षण उपसंचालक नागपूर विभाग नागपूर यांनी गोंदिया आणि भंडारा या दोन जिल्ह्यांच्या संदर्भात काढलेलं हे अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे. पत्र जरी भंडारा आणि गोंदिया या दोन जिल्ह्यांच्या संदर्भातलं असलं तरीही यातली माहिती मात्र अत्यंत महत्त्वाची आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.